हॅलो.
हो, आवाज बदलून बोलू नका हो, मला माहितीये तुम्हीच आहात.
शिट शिट, तुझी बायको, तुझ्या बायकोने फोन केला. शिट शिट शिट, आता काय करायचं, आता काय करायचं?
माझी बायको.
तुझ्या बायकोने कसं काय फोन केला इकडे?
बाय.
ओ गॉड, मी कुठे येऊन फसली आहे? मी चालली आहे, मी चा-
श्रद्धा, श्रद्धा.
नको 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 नको, फोन उचलू नको, उचलू नको, नको घेऊ.
अगं घड्याळ. हं? हं.
Shit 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 shit, Shraddha, you're in deep shit. काय गरज होती इकडे यायची? गप गाणं गायचं होतं त्याने, अल्बम करायचा होता. गप्प बस. ओ गॉड, मी कशी जाऊ इकडून? आणि मी पकडले गेले तर मला जेलमध्ये टाकतील. नाही नाही नाही, मी खूप यंग आहे जेलमध्ये जायला. आपल्याला सगळं थांबवावं लागेल. गप, मी खरंच चालली बाबा. नको घेऊ. Phone phone phone.
कोण फोन करताय?
Hello hello hello
Hello hello hello
hello
hello hello, कोण आहे सोबत?
hello hello. हा, कोणी नाही आहे.
खरं खरं सांग, मी बाईचा आवाज ऐकलाय. नाही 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 नाही, माझा विश्वासच बसत नाहीये. मला वाटलंच नव्हतं कधी की तुम्ही माझ्याशी असं वागाल म्हणून.
तू समजतेस तसं काही नाहीये का?
तसं काही नाहीये. हा, आत्ता माझ्या लक्षात येतंय तुम्ही नेहमी नेहमी उशिरा काय येतात ते.
अगं खरंच तसं नाहीये.
तसं नाही मग कसं आहे? हा, मी म्हणते कामात असेल कामात असेल, पण तू कामात नाही, कामातून गेलायस.
तू
हो हो तूच. मग काय साहेब म्हणू तुला? तू ये घरी, मग बघतेस तुला.
घरी? हॅलो, कोण बोलतंय?
अच्छा, कोण बोलतंय? विसरलास मला?
नाही
बरोबर आहे, आता तुला माझी गरजच उरली नाहीये ना?
नाही नाही. हो हो हो.
नाही? हा, आता ती सटवी भेटली आहे ना तुला. मुलांचीही गरज उरली नाही तुला.
मला नाही झाली मुलं.
माझं मेलीचं नशीबच खोटं. विसरलास पोपी मुमुला?
हॅलो, कोण काय? हम्पी हुंकू हॅलो मुंगू हॅलो पिंकू कुंकू कुकू. अहो मी अमरजीत पाटील बोलतोय.
हाय, आलं मोठ्या अमरजीत पाटील. ते मोठं फार्म हाऊस ज्याचं आहे ना तो आहे अमरजीत पाटील.
हा
तोच मोठा फार्महाऊसवाला अमरजीत पाटीलच बोलतोय मी. तुम्ही कोण बोलताय? हॅलो हॅलो हां
हॅलो, अमरजीत पाटील
हो
म्हणजे तुम्ही स्वतः?
हो.
म्हणजे मालक अमरजीत पाटील?
हो मालकच.
कधी आलात?
हा,
झाला तासभर झाला.
अच्छा हो का?
<laughs>
हा, माफ करा. मला वाटलं आमचे हे.
It's okay.
बाकी वहिनी कशा आहेत?
वय. हॅलो, कोण बोलताय?
अहो मी त्यांची बायको.
हां,
तुमचा नंबर ना मला यांनी दिला.
कोण तुमचे हे? आणि तुमच्या ह्यांनी माझा नंबर तुम्हाला का दिला? माझा नंबर तुमच्या ह्यांच्याकडं कुठून आला?
तुम्हाला राग येणार नसेल तर एक सांगू का?
अहो बोलाव पटापटा, मला
हां,
झोपायचंय.
अच्छा, <laughs> तरीच तुमच्या बायकोचा आवाज ऐकला मगाशी.
बायको? <laughs>
सॉरी हा, सॉरी, खरंच सॉरी.
It's okay.
हो, पण तुम्ही दिल्लीला जाणार होतात ना?
हॅलो
हॅलो,
काय झालं?
तुम्हाला कसं माहिती?
ते मला माहितीये.
तुम्हाला माहिती आहे ते मला माहिती आहे, पण मला ही माहिती हवी आहे की तुम्हाला कसं माहिती की मी दिल्लीला जाणार आहे?
अहो ते आमच्या ह्यांनी सांगितलं.
म्हणजे तुमच्या मिस्टरांनी?
हो.
पण त्यांना कसं कळलं?
कसं आहे, माझे हे हे आहेत. अहो म्हणजे माझे हे चोर आहेत.
काय?
कसे डॉक्टर असतात, वकील असतात, इंजिनियर असतात, तसे माझे हे चोर आहेत.
चोर?
हो, आणि आता ते तुमच्या घरात आलेत चोरी करण्यासाठी. हॅलो हॅलो पाटील साहेब, पाटील साहेब काय झालं? ऐकताय ना पाटील साहेब? हॅलो हॅलो.
म्हणजे तुमचे मिस्टर माझ्या घरात चोरी करायला आलेत हे सांगण्यासाठी तुम्ही मला फोन केलाय?
नाही नाही नाही, तसं नाही. अ, बोलायचं होतं जरा. आठ वाजता निघालेत हो, बारा वाजले तरी अजून आले नाही. काळजी वाटली. बोलवता का त्यांना?
अमर.
ए चोर, तुझ्या बायकोचा फोन आहे.
आलो आलो.
थांब, याला सोडत नाही आता, नाही सोडत आता.
अमर,
ए, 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 थांब.
अमर त्याला पकड पकड.
ए, काय करतो? ए, थांबाय. ए, कौला फुटतील माझी, गोळी घाली ना, थांबाय. ए थांब थांब तुझ्या आईला. ए, ए.